धन्यवाद. माननीय श्री राहुल भाऊ तत्पल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेमाभूमीच्या माध्यमातून आम्ही काय प्रेरणा घेतली हा दृष्टिकोन सांगितला. थोडक्यात त्यांनी त्या सांगितलेल्या शब्दात अक्षरशः अंगावर काटे येत होते. ज्या महामानवानं जगाचा अभ्यास करून या भारताचा भारत घटना म्हणून कशा पद्धतीनं या भारताची घटना लिहायची या माध्यमातून मोठा अभ्यास केला आणि अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या भारताला संविधान दिलेलं आहे. त्या महामानवाचा आज पुण्यतिथी आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यातून निघून गेले. ते निघून गेले तोपर्यंत त्यांनी खूप मोठा इतिहास उभा केला होता. आपल्या या देशाचा इतिहास, आपल्या देशाला काय पाहिजे आणि काय आहे देशाचं अस्तित्व, हे अस्तित्व त्यांनी आमच्या या राज्यघटनेच्या माध्यमातून देशाला दिलेले आहे. बघा मित्रांनो, घटना तर प्रत्येक माणसाच्या घरात आहे, प्रत्येक माणसाच्या नासामध्ये आहे, परंतु प्रत्येक गावात तुम्हाला घटना दिसेल. पण जेव्हा एक देश चालवायचा असतो त्या देशाला एक घटना लिहिल्या जाते. जेव्हा 1947 साली भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर भारत स्वतंत्र होऊन भारताला स्वतःची घटना पाहिजे होती, ती घटना कोण लिहील, कशी लिहील? जेव्हा या देशाचे नेते विचार करत होते, जगातील प्रत्येक देशामध्ये विचारपूस केली गेली की भारताची आम्हाला लिखित राज्य घटना लिहायची आहे, असे व्यक्ती कोण आहे त्यांचं नाव सुचवा. बघा, ज्या देशाची राज्यघटना लिहायची आहे तो देश जगामध्ये विचारपूस करू लागलेला आहे की आम्हाला राज्यघटना लिहायची आहे, आम्हाला असा एखादा महत्वाचा व्यक्ती द्या की तो आमच्या देशाची राज्यघटना लिहिल. आणि बघता बघता पुऱ्या देशामधून, पुऱ्या जगामधून एक नाव समोर आलं, ते आलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीच्या माध्यमातून आपली भारताची घटना लिहिली आणि ती घटना आज आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला, वंचित, पीडित, शोषित प्रत्येक नागरिकापर्यंत ती घटना कशी काम करते ती तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. राज्यघटना म्हणजे आपलं भारताचं कॉन्स्टिट्यूशन, त्यावर आपलं देश चालतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, त्यावर अवलंबून कोर्ट आहे, कोर्टावर प्रत्येक कोर्टाचा निर्णय आम्ही मान्य करतो. मग तो कोर्ट कशावर चालतं? राज्यघटनेवर चालतं. राज्यघटनेच्या माध्यमातून आपले कोर्टाचे कायदे तयार झाले. वकील असल्यामुळं मला अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः सुद्धा एक वकील होते, बॅरिस्टर होते. त्यांनी आपल्या परिस्थितीची कुठल्याही प्रकारची मनासमोर विचार न ठेवता त्यांनी जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण करण्यासाठी, बॅरिस्टर पदवी मिळवण्यासाठी जगातील एकमेव असं ठिकाण आहे ते लंडन, इंग्लंडमध्ये गेले आणि त्यांनी तिथं बॅरिस्टर पदवी मिळवण्यासाठी शिक्षण घेतलं. ते शिक्षण घेणं इतकं सोपं नव्हतं. अहो, चांगले चांगले राजे महाराजे सुद्धा इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नव्हते, इतकी परिस्थिती खराब होती. आणि त्या परिस्थितीत सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय लोन घेऊन शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यासाठी करार केलेले आहे. ते करार करून लोन घेऊन आणि इंग्लंडमध्ये जाऊन त्यांनी बॅरिस्टरची पदवी घेतली. कारण की एकमेव उद्देश होता अभ्यास. जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही what is the right and what is the wrong. निर्णय क्षमता तुमच्यात यायला पाहिजे. जोपर्यंत तुमच्यामध्ये निर्णय क्षमता येत नाही तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही. निर्णय घेण्यासाठी आम्हाला एक त्याच्यासमोर हात लावावा लागत्या, पण त्यासाठी तुम्हाला निर्णय घेण्यासाठी तुम्हाला शिक्षण करावं लागतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही एवढे श्रीमंत नव्हते, त्यांनी लोन घेऊन शिक्षण केलं. मग श्रीमंत नव्हते, मग एवढी मोठी घटना कसं काय लिहू शकता? तर त्यांच्याकडे काय होतं? अभ्यास होता. अभ्यासाच्या बळावर, अस्तित्वाच्या बळावर या देशाचा अभ्यास होता, या प्रत्येक राज्याचा अभ्यास होता, प्रत्येक माणसाचा अभ्यास होता. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही घटना लिहू शकले. कारण की तुम्ही बघितलं असेल, भारताचं कॉन्स्टिट्यूशन बघितलं असेल, भारताच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रत्येक आर्टिकलमध्ये प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केला गेलेला आहे आणि त्या माध्यमातून आज हा देश चालतो आहे. मित्रांनो, आजचा दिवस काळा दिवस म्हणून मानला जातो, कारण की जेव्हा 6 डिसेंबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सोडून गेले तेव्हा या देशावर एकदम दुःखाचा डोंगर कोसळला. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या तोपर्यंत इतका मोठा इतिहास लिहून ठेवला होता की हा देश वर्षानुवर्ष, हजारो वर्ष त्या घटनेवर चालला, अशी घटना आम्हाला करून दिलेली आहे. तर त्या घटनेच्या माध्यमातून आज राहुल भाऊंनी सविस्तर समजून सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या महाराष्ट्राचे काय, आमच्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र होते, देशात नाही तर जगात नाव कमवून त्यांनी दाखवलं. कशाच्या बळावर करून दाखवलं? त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाच्या बळावर करून दाखवलं. त्यांनी कोणाचा सहारा नाही घेतला. अहो, शिक्षण घेण्यासाठी जाऊ ते लोन घेऊ शकता, पण कोणाचा सहारा घ्या तो प्रश्नच येत नाही. आणि त्यांनी आज हजारो लाखो करोडो जो मुलं आहे, वंचित पीडित जे मुलं आहे त्यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप उभी केली. अहो, त्यांना प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणसाला देण्याचं महत्व दिलं. आज बऱ्याचशा नागरिकांना माहित आहे की आपण जेव्हा या माध्यमातून पुढे जातो तर आम्हाला कुठेतरी अस्तित्व दिसतं. राहुल भाऊंनी आज या प्रेरणाभूमी काय अस्तित्व काय आहे कशा पद्धतीने समजावून सांगितलं आणि आज आम्हाला लक्षात आलं की मुंबईमध्ये कशी चेतनाभूमी आहे आणि नागपूरमध्ये काय आहे, दीक्षाभूमी आहे आणि
दीक्षाभूमी, येवला मुक्कामी
येवल्यामध्ये मुक्तभूमी आहे.
मुक्तभूमी.
आणि म्हणून राहुल भाऊ यांनी या परिसरातील नागरिकांसाठी ही प्रेरणाभूमी उभी केलेली आहे. मी या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो, बघा इथं नागरिक जरी कमी असेल तर हे जे रेकॉर्ड होतंय हे टीव्हीवर येणार आहे, हे युट्यूबवर येणार आहे, फेसबुकवर येणार आहे आणि इंस्टाग्रामवर येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा काही गोष्ट एखाद्या टीव्हीवर येते ती टीव्ही करोडो लोकांपर्यंत जाते.
आत्ताच राहुल भाऊ म्हणत होते की प्रेरणाभुमी जेव्हा स्थापन करत होतो तर या करंजखेड परिसरातील नागरिकांनी, करंजखेडच्या नागरिकांनी, करंजखेड गावातील लोकांनी मला खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यातून माझ्या मनामध्ये प्रेरणा जागृत झाली आणि म्हणून प्रेरणाभुमी मी या ठिकाणी या भूमीला नाव दिलं. तर खरंच अतिशय महत्वाचा दिवस आणि त्या महत्वाच्या दिवशी आमच्यातून आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दिवशी गेलेले होते आणि त्यांनाच आम्ही आज विनम्र अभिवादन माध्यमातून मी नागरिकांना विनंती करतो की जेव्हा जेव्हा तुम्ही या महाराष्ट्रातील ज्या बी कानाकोपऱ्यात असेल, जगातील कोणत्याही कानाकोपऱ्यात असेल, तर एक वेळेस या करंजखेडा या गावी राहुल भावांनी आपल्या अस्तित्वातून ही प्रेरणाभूमी उभी केली, ती प्रेरणाभूमीला तुम्ही विजिट देण्यासाठी या. खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिवर्तन दिनानिमित्त व आता त्यांची पुण्यतिथी असल्यामुळं त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.